नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा श्रावणमध्ये मच्छी खाणाऱ्यांना मच्छीची आठवण झाली तर हे सुरणाचे काप एकदम बेस्ट आहेत. किंवा मार्केटमध्ये मच्छी अवेलेबल नसली तर आपण सुरणाचे काप असे फ्राय करू शकतो. एकदम अशी सोपी रेसिपी आहे. मी इथे पाव किलो सुरण आणले. सुरण हे जमिनीखाली असतं, त्यामुळे त्याला अशी भरपूर माती असते. आपण ती पूर्ण माती काढून त्याच्यावरचे साल काढून घेणार आहोत. एकदम असं सर्व बाजूने स्वच्छ करून घेतले. आता आपल्याला पाहिजे तसे आपण त्याचे काप करून घेणार आहोत. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असे मीडियम आकाराचे काप करून घेणार आहोत. खायला पण असं खूप टेस्टी लागतंय आणि पौष्टिक पण आहे. बघू शकता तुम्ही इथे असे मीडियम आकाराचे काप करून घेतले. आता ते स्वच्छ धुवून घेऊया. ते असे मस्त स्वच्छ धुवून घेतलेत. बनवायला पण अशी खूपच सोपी पद्धत आहे. आता टाकूयात हळद, चवीनुसार मीठ, अद्रक लसूणची पेस्ट आणि हे छान असं आपण चोळून घेणार आहोत. असे एकदम हेल्दी आणि पौष्टिक आणि झटपट होणारी असे सुरणाचे काप. आता टाकूयात आपण लाल तिखट आणि याला सर्व असं मसाला आता आपण चोळून घेणार आहोत. एकदम असं छान लागतात खायला पण. इथे सर्व मसाला असा आपला छान मस्त चोळून झालाय. आता मी इथे रव्यामध्ये फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे रवा घेतलाय. रवा बारीक जाड कुठला पण चालेल. थोडंसं तांदळाचं पीठ, लाल तिखट, मीठ, हळद. आता आपण हे काप याच्यामध्ये रव्या कापला रवा लावून घेणार आहोत. सर्व कापला आपण अशा प्रकारे लावा रवा लावून घेतलाय. आता आपला पॅन पण मस्त गरम झालाय. आपण त्यावरती छान असे मस्त कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आपला गॅस लो टू मिडियमच ठेवायचा, जेणेकरून आपले का एकदम असे छान आणि कुरकुरीत होतात आणि खायला पण खूप असे टेस्टी लागतात. बनवायला तर एकच नंबर रेसिपी आहे, एकदमच सोपी आणि झटपट. इथे बघू शकता छान असे मस्त आपले काप फ्राय झालेत. एक साइडने आपण पूर्ण असे कुरकुरीत फ्राय करून घेतलेत. आता आपण दोन एक पलटी करून दुसरी साइड पण तशीच कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत.
एकदम अशी मस्त आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. कोणालाही अगदी एकदम अशी परफेक्ट जमेल अशी रेसिपी आहे. इथे आपली दोन्ही पण साईड एकदम अशी मस्त कुरकुरीत फ्राय झाले. बघू शकता कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.